लक्ष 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 लक्ष.
मंत्री छगन भुजबळ यांच्याकडून अवकाळी पावसामुळे झालेल्या नुकसानीची पाहणी. अवकाळीमुळे जखमी झालेल्या शेतकरी कुटुंबियांना उपचारार्थ तातडीनं वैद्यकीय मदत उपलब्ध करून द्यावी, मंत्री छगन भुजबळ. अवकाळी पावसामुळे घराचे पत्रे उडून जखमी झालेल्या शेतकरी कुटुंबियांना उपचारार्थ तातडीनं वैद्यकीय मदत उपलब्ध करून द्यावी, अशा सूचना राज्याचे अन्न, नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण मंत्री छगन भुजबळ यांनी दिल्या. येवला तालुक्यातील गवंडगाव येथे अवकाळी पावसामुळे यांच्या घराचे पत्रे उडून झालेले नुकसानीची पाहणी तसेच यामुळे जखमी झालेल्या त्यांच्या कुटुंबियांची विचारपूस मंत्री श्री भुजबळ यांनी केली. यावेळी ते बोलत होते. यावेळी उपविभागीय अधिकारी बाबासाहेब गाढवे, नायब तहसीलदार पंकज नेवसे, तालुका कृषी अधिकारी शुभम बेरड यांच्यासह अधिकारी उपस्थित होते. Nashik Laksh News bureau report, Nashik.